मुख्यमंत्र्यांनी आपल्या भाषणामध्ये खुलासा करताना ज्या मावळ प्रकरणाचा उल्लेख केला त्या प्रकरणामध्ये नेमकं काय घडलं होतं? खरंच या प्रकरणात 2 महिन्यांमध्ये निकाल लागून फाशीची शिक्षा सुनावण्यात आली होती का? हे सगळं NDTV मराठीनं पीडित कुटुंबियांकडूनच जाणून घेतलं. त्यांच्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी सूरज कसबे यांनी.
बदलापूरमधल्या बाललैंगिक अत्याचाराच्या दुर्घटनेनंतर महाराष्ट्रामध्ये हळहळ व्यक्त केली जाते आणि याच घटनेचे पडसाद आता महाराष्ट्रभर देखील उमटू लागले. जिल्ह्यात वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलने सुद्धा केले जातात. दरम्यान मुख्यमंत्री Eknath Shinde यांचं एक वक्तव्य सुद्धा व्हायरल होत आहे आणि या वक्तव्यामध्ये मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी उल्लेख केला आहे की 2 वर्षापूर्वी सुद्धा अशाच प्रकारची एक घटना घडली होती आणि यामधला जो पीडितेवरती अत्याचार करणारा जो नराधम होता त्याचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्यात आला आणि या खटल्याच्या निकालाअंती जो नराधम होता त्याला फाशीची शिक्षा देखील सुनावण्यात आली होती. नेमकं हे प्रकरण कधीचं होतं आणि कशा प्रकारे हा फास्ट ट्रॅकमध्ये खटला चालला होता या संदर्भात बोलण्यासाठी माझ्यासोबत या घटनेतील पीडितेचे वडील आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ नेमकी ही घटना कधीची होती आणि कशा प्रकारे हा खटला चालला होता.
2 ऑगस्ट 2022 रोजी ही घटना घडली होती. त्यानंतर ही फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्यात आली होती आणि मार्च 2024 रोजी आरोपीस आणि आरोपीला सहकार्य करणारी त्याची आई या दोघांनाही शिक्षा सुनाव आरोपीस फाशीची आणि त्याच्या आई 7 वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे.
नेमकं काय घडलं होतं? 2 वर्षापूर्वीची घटना होती, संपूर्ण गावाची देखील चौकशी झाली होती.
मुलीवर लैंगिक अत्याचार करून तिचा निर्घृण हत्या करण्यात आलेली होती.
त्याच्यामध्ये संपूर्ण गावाची पोलिसांनी चौकशी केली होती आणि या दुर्घटनेमध्ये जो नराधम होता त्याची आई सुद्धा तुमच्या घरामध्ये होती, तिची चौकशी झाली नव्हती.
हो, ज्यावेळेस हे झाले, पोलीस घरोघर जाऊन प्रत्येकाची चौकशी करत होते, त्यावेळेस ती कुलूप लावून आमच्या घरी येऊन बसली होती, त्यामुळे त्या घराची चौकशी झालेली नव्हती.
तुम्ही प्रत्येक सुनावलेला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हजर होता, नेमकं काय झालं होतं आणि कशा प्रकारे हा खटला चालवण्यात आला होता?
इतर सर्वसाधारण केसमध्ये जे महिन्यांनी किंवा 8 दिवसांनी, 15 दिवसांनी किंवा महिन्या 2 महिन्यांनी जे तारीख पडती, त्याऐवजी हप्त्यामध्ये 1, 2 किंवा 4-4 पण तारखा पडल्या. याप्रमाणे असं माहिती आहे लवकरात लवकर उरकण्यात आले.
या घटनेचा जो नराधम आहे त्याला फाशीची शिक्षेची अंमलबजावणी झाली का आणि तुमची काय मागणी असणार आहे?
ही जी शिक्षा सुनावण्यात आलेली आहे ती फक्त सुनावण्यात आलेली आहे, अजून त्याची अंमलबजावणी झालेली नाही, त्यामुळे ती अंमलबजावणी लवकरात लवकर करण्यात यावी हीच विनंती.
खरं तर मावळ तालुक्यातील कोथुर्णे गावामध्ये 2 वर्षापूर्वी ही दुर्दैवी घटना घडली होती. मार्च महिन्यामध्येच या नराधमाला फाशीची शिक्षा सुनावण्यात आली, मात्र अद्यापपर्यंत त्या घटनेतील जो नराधम आहे त्याला फाशीची अंमलबजावणी झाली नाही. या कुटुंबांनी विनंतीसुद्धा केली की या जो नराधम आहे त्याला लवकरात लवकर ही फाशीची शिक्षा सुनावणी आणि या